Fools like them.
हाय, मी कोमल, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत करते. गेल्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की आम्ही मासे घेऊन आलो फिश मार्केटमधून. आता तुम्ही त्या पुढचा भाग बघून घ्या की मी घरी कशी रेसिपी बनवली आहे. आणि आता आम्ही घरी आलो आहे आणि आता मी तुम्हाला दाखवते सुरमईचे तुकडे आणि घेतलेले खेकडे. फिश शॉपमधून घेतलेले सुरमई माशाचे तुकडे मस्त आहेत. तर स्वच्छ धुतल्यानंतर आता पाहू शकता तुम्ही हे खेकडे आणि खेकड्यांचं हे आतली अंडी किंवा मांस म्हणू शकतो आपण, आणि ही सुरमई, सुरमईचे तुकडे. तर सुरमई फ्राय करण्यासाठी आता मी हे वाटण काढले, कोथिंबीर, लसूण, आलं आणि हे कोकम आगळ नसल्यामुळे कोकममध्ये मी हे गरम पाणी टाकून ठेवलं आहे आणि ह्याचा रस मी वापरणार आहे. आणि सुरमईचे हे तुकडे स्वच्छ धुवून घेतलेले आहे, करून घेते ह्याचं हिरवं वाटण आणि त्यानंतर मसाले टाकूयात आपण. आता सुरमईला हे हिरवं वाटण आणि कोकणी मसाला लावून घेते मी आणि हे पाणी जेवढं लागते त्या मसाल्यामध्ये त्याप्रमाणे ओतून घेणार. आता माझ्याकडे असलेला हा कोकणी मसाला मी टाकून घेते 1 आणि 1.5 चमचा. आता मी टाकणार आहे हळद आणि घरचा मसाला. हळद मी इथे टाकून घेते थोडी. तर घरचा मसाला बघा, घरचा मसाला हा पण तिखट आहे, तर अर्धा चमचा घरचा मसाला टाकून घेतलाय. त्यासोबतच चवीनुसार मीठ टाकते मी. आणि आता हे पाणी ओतून घेणार आहे या मसाल्यामध्ये. हे मसाला मी मिक्स करून घेते एकत्र. अजून पाणी टाकते कोकमचं. आणि आता हा मसाला मी माशांना लावून घेणार आहे. आता मी मसाला लावून घेते. एक एक फोडीला व्यवस्थित असा मसाला लावून घ्यायचा आहे.
दोन्ही बाजूंनी छान मसाला लावून झालेला आहे सुरमईच्या तुकड्यांना. अर्ध्या तासासाठी आपण आता असंच हे प्लेट ठेवून द्यायचं आहे किंवा तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकताय कवर करून. आता तुम्ही जे बघताय हे आहे खेकड्यांची रस्स्याची तयारी. तर इथं मी वाटणाला घेतली कोथिंबीर, आलं, लसूण, पांढरे तीळ, खोबरं सुकं आणि 2 कांदे घेतलेत भाजून. आणि हा आहे बारीक नांग्यांचा रस किंवा अर्क. बारीक नांगे वाटायचेत मिक्सरला आणि ते गाळून घ्यायचेत पाणी टाकून आणि या प्रकारे असा अर्क भेटतो आपल्याला. हे आहेत आपले खेकडे स्वच्छ धुतलेले व्यवस्थित. आणि हे आहे खेकड्यांच्या कवट्यातली कवट म्हणतो आम्ही, त्याचं आतलं हे मेंदू किंवा अंडी म्हणतात काही लोक. तर हे हा पिवळा भाग घ्यायचा असतो आपल्याला काढून. तर तेलामध्ये हा परतायचा, नंतर वाटण परतणार आहोत. पहिलं मी वाटण वाटून घेते आता. आता खेकड्यांच्या रस्स्यासाठी मी त्यात टाकते वाटणामध्ये हळद, वाटण वाटून घेतलेलं आहे मी. त्यानंतर असं घरचा मसाला, आपल्याला जेवढं तिखट पाहिजे त्याप्रमाणे मीठ टाकते मी. आणि आता तेलात आपण हे वाटण टाकून घेऊया. पहिलं आपण हे टाकणार आहोत. आता कढईत टाकले मी तेल आणि तेलात टाकणार आहे हे मांद. किंवा खेकड्याची अंडी आपण म्हणू शकतो. नंतर आता आपण टाकणार आहोत हे वाटण. वाटण सगळं टाकून घ्यायचं आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी यात टाकते खेकड्यांच्या नांग्याचा अर्क. त्यानंतर हे वाटण वाटलेलं, त्यानंतर हे वाटणाचं पाणी, आपल्याला पाहिजे तितकं पाणी आपण या रस्स्यामध्ये वाढवणार आहोत. मी गरम पाणी टाकते आणि एक उकळ आली की आपण यात खेकडे सोडणार आहोत. रस्स्याला छान उकळ आली आहे. आता मी यात खेकडे टाकून घेते.
असं मिक्स करायचं आहे थोडंसं. आणि अशा प्रकारे आपला गावरान पद्धतीचा खेकड्याचा रस्सा तयार होणार आहे. तर आपल्याला फक्त 12 ते 15 मिनटं वाट बघायची आहे. तर बघा, 12 ते 15 मिनिटानंतर मस्त गावरान पद्धतीचा आपला खेकड्यांचा रस्सा तयार आहे. वा, आणि सोबत भाकरी छानपैकी. आता मी मासे फ्राय करून घेणार आहे. त्यासाठी मी इथे घेतले तांदळाचं पीठ, रवा, तांदळाचं पीठ 4 चमचे, रवा मी 2 चमचे घेतला आहे, हळद आहे, मीठ आणि घरचा मसाला, हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. तर एक एक माश्याचा तुकडा घेऊन आपल्याला छान दोन्ही बाजूनी कोट करून घ्यायचे अशा प्रकारे. आणि मग आपल्याला मासा तळून घ्यायचा आहे. मी बनवते फिश फ्राय, त्यासाठी मी टाकले थोडंसं ऑइल. आणि आता या तेलामध्ये आपल्याला कोट झालेले हे माशांचे तुकडे छानपैकी दोन्ही बाजूंनी खरपूस तळून घ्यायचे आहेत.
हॅलो, तर मंडळी या जेवायला. मी आणि आदिश आता जेवण करायला बसलेलो आहे. हे मस्तपैकी याचा रस्सा, खेकड्याचा रस्सा रेडी आहे. पहा, खेकड्याचा रस्सा मस्त रेडी आहे. मी आता खेकड्याचा रस्सा घेतोय. आदिशने ऑलरेडी स्टार्ट केलेला आहे. तर तोंडाला चांगलंच पाणी सुटलेलं आहे.
आदेश खेकडे खायला लागलाय.
खेकड्याचा रस्सा आणि हे नांगे वगैरे खूप छान लागतात त्याच्यामध्ये.
याच्यामधले जे असतात ना ते छान असतात टेस्टसाठी. तर हे कांदा, नंतर लिंबू आणि ही ज्वारीची मऊ मऊ भाकरी, एकदम छानपैकी मस्त. काम कसं झालंय, बेत कसा जमलाय, एकदम झकास. आणि याच्यामधलं एक फिश, ही आहे सुरमई फिश.
हे फिश फ्राय
या सुरमई फिशची टेस्ट पण करूया आपण. एकदम तोंडाला आता एकदम पाणी सुटलेलं आहे, खरोखरच पाणी सुटलंय. टेस्ट कशी आहे आधीच, कसं काय वाटतंय?
चांगलं.
चांगलंच वाटतंय. वा वा, मस्त मस्त, एकदम झकास, छानच, एकदम टेस्टी आहे.
छान आहे.
ने चालू केलं त्याचा खेकडे खाण्याचा प्रोग्राम. फिश पाहूया, फिश पण कशी आहे बघू. गरम आहे रे.
हो, आत्ताच गरम गरम काढून आणलं.
गरम आहे. हा, टेस्ट छान आहे, खूप छान आहे.
टेस्ट छान आहे ना?
मस्त आहे टेस्ट, फ्रेश वाटतं.
तर हे आमचं आजचं जेवण, कारण लवकरच श्रावण चालू होणार आहे, त्यामुळे आषाढ महिन्यातलं हे जेवण नॉनव्हेजचं.
आजचं जेवण सकाळ नॉनव्हेजचं. आज लास्ट सॅटर्डे आहे श्रावणचा. नेक्स्ट सॅटर्डे मला वाटतं श्रावणच चालू होईल, फ्रायडेपासूनच श्रावण चालू होईल.
हो.
त्यामुळं नॉनव्हेज एक महिना पूर्णपणे बंद. श्रावण नंतर ना जे काय असेल ते पाहूया, असं ठरवलंय आम्ही.
चालेल, चला एन्जॉय करा जेवण.
या जेवायला मंडळी.
फिश फ्राय, भाकरी, हे ताट, भात आहे.
भात, भात पण आहे नाही का, गरम गरम भात.
आणि आदिश काय म्हणशील, कसं झालंय? मस्त का?
चांगलं.
चांगलं आहे?
कसं काय जेवायला तरी बोलव सगळ्यांना.
या जेवायला म्हण,
जेवायला या.
इकडं बघ.
अरे मला खाऊन दे.
बरोबर, चला बाय.
बाय, भेटू परत.